श्री स्वामी समर्थ महाराष्ट्रामधल्या करोडो भक्तांचं श्रद्धास्थान. श्री स्वामी समर्थ akkalkot महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेतला चौथा मानला जातो. कै पद्मासनात बसलेली स्वामींची अजानुबाहू मूर्ती, चेहऱ्यावर करारी परंतु आश्वासक भाव, नजरेमध्ये मार्दव, भक्तांसाठी कायमच कृपेची बरसात करणारे डोळे, लंबोदर, खांदे भरदार परंतु डावा खांदा कायम वरच्या रेषेत, कारण तो हात आधारासाठी जमिनीवर टेकवलेला, पण उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनीमध्ये धरलेली एक काचेची गोटी. स्वामींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक भाविक स्वामींचं हे रूप आपल्या डोळ्यात साठवून घेतो. दर्शन घेत असताना नजर स्थिरावते ती त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनी आणि अंगठ्यामध्ये त्यांनी तोलून धरलेल्या मोठ्या काचेच्या गोटीवर. यालाच indranil mani असं म्हणतात. त्यांच्या हातात ही काचेची गोटी का आहे, त्याचं काय प्रयोजन आहे, त्यामागील पार्श्वभूमी काय आहे, स्वामींबद्दल ऐकल्या जाणाऱ्या कथेत याबद्दल काय म्हटलं गेलंय जाणून घेऊया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. खरं तर या गोटीचा संदर्भ आपल्याला सापडतो तो श्री स्वामींच्या प्रकट कथेशी. श्री स्वामी कर्दळीवनातून प्रकट झाल्याची कथा सांगितली जाते. तसेच दुसरी एक कथा हस्तिनापूर जवळील छेले या गावी स्वामी प्रकट झाल्याची देखील एक कथा आहे. छेले गावात श्री स्वामी प्रकट होण्याची लीला श्री स्वामींच्या मुंबापुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ तावडे म्हणजेच श्री स्वामी सूत महाराज लिखित श्री स्वामी समर्थ जन्मकांड या प्रकरणात आढळते. विजय सिंगे ही गोटी वटवृक्ष छायेसी गोमट, भगवंत मानून या जगत जेठी मांडून या खेळत असे, नाव घेऊन या भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे, एकटाच बोल आपसात म्हणे देवबाप्पा खेळी वेगी. श्री स्वामींचा परमभक्त विजय सिंग या 8 वर्षांच्या बालभक्ताला भक्तीला मुलून श्री स्वामी समर्थ गणेशाच्या साक्षीने प्रकटले अशी कथा सांगितली जाते. विजय सिंग हा बालभक्त गावाबाहेरील वटवृक्षाखाली गोट्या खेळत असतो. प्रतिस्पर्धी म्हणून स्वामींना आव्हान करत असतो आणि गंमत म्हणजे स्वामी आपल्याशी खेळत आहे असं समजून दोन्ही डाव स्वतःच खेळत असतो आणि याला साक्षी होते याच वटवृक्षाखाली गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाचं नाव होतं वक्रतुंड. या गणपतीचं एक छोटंसं मंदिर सुद्धा तिथे होतं. याच विजय सिंगासोबत या खेळात हरिसिंग हा त्याचा सखा देखील सामील होता. हाच हरिसिंग नंतरच्या जन्मात हरिभाऊ म्हणून ओळखला गेला आणि स्वामी सूत या नावे तो प्रसिद्ध झाला असं सांगितलं जातं. स्वामी प्रकटीकरणाच्या वेळी हा गोट्याचा डाव रंगात आलेला होता. तेथील वक्रतुंड गजानन देखील आपल्या चरणातील नुपूर नादवीत आपली शुंडा हलवून या खेळाला दाद देत होते. असं असतानाच अचानक कडकडाट झाला आणि मंदिरातील एका खांबातून श्री विष्णू प्रकटले आणि खेळासाठी म्हणून टाकलेल्या गोटीमधून श्री दत्त बाहेर आले. विष्णू स्तंभी प्रकटले, दत्त गोटी फाडून आले, माझ्या स्वामींची करणी कंप होत असे धरणी.
या शब्दांमधून या घटनेचे वर्णन केलेले दिसून येते. असंही सांगितलं जातं की एके दिवशी स्वामी आपल्या हातातली गोटी फिरवत होते. मध्येच त्या गोटीमध्ये काहीतरी पाहत होते. आजूबाजूला भक्तगण बसले असताना स्वामी अचानक मामासाहेब देशपांडे यांना म्हणाले, अरे सख्या, तुला खरंच पाहायचंय का की काय यात? असं म्हणून त्यांनी हातातली गोटी जमिनीवर सोडली. त्याच क्षणी ती गोलगोल फिरू लागली आणि त्यामध्ये अचानक ब्रह्मांड असल्याचं दिसू लागलं. सर्व भक्तमंडळी अचंबित झाली आणि यापुढे स्वामी असंही म्हणाले की आम्ही जोवर हे हातात धरून आहोत तोवर सर्व ठीक आहे, आम्ही जर ही गोटी सोडली तर सगळं संपेल असं समजा. कदाचित यामुळे स्वामी समर्थांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक असं म्हणतात. स्वामी समर्थ महाराजांच्या हस्तस्पर्शाने पावन झालेली ही गोटी म्हणजेच indranil mani आजही बेळगावात श्री सद्गुरू किरण स्वामी यांच्याकडे आपण पाहू शकतो. या indranil मणीसोबतच तेथे श्री स्वामींच्या चरण पादुका देखील आहेत.